प्रयागराजच्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची दुर्घटना होते, अनेक भाविकांचे जीव जातात आणि त्याच्यानंतर सुद्धा देशातला मीडिया ज्या पद्धतीने या घटनेचं वार्तांकन करतो ते खूप संतापजनक आहे. या घटनेला नेमकं जबाबदार कोण याच्याबद्दलचा प्रश्न विचारला जात नाहीये. तिथं कुठल्या पद्धतीची अव्यवस्था होती, व्ही आय पी लोकांसाठीचा कुंभ वेगळा आहे आणि सामान्य लोकांसाठीचा कुंभ वेगळा आहे का, याच्याबद्दलची दृश्य सोशल मीडियामध्ये दिसतात, पण मुख्य माध्यमांच्या मध्ये मात्र त्याची चर्चा, त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारले जात नाहीयेत. कालपर्यंत या कुंभमेळ्याचं जोरदार पॉलिटिकल मार्केटिंग होत होतं. आज ही दुर्घटना झाल्यानंतर मात्र अचानक याच्याबद्दलचे आकडे आणि प्रश्न गायब झालेले आहेत. म्हणजे अगदी कालपर्यंत या कुंभमेळ्याबद्दलची प्रत्येक आकडेवारी सरकारला तोंडपाठ होती, मीडियामध्ये ती झळकत होती की सहा हजार नऊशे नव्वद कोटी रुपये याच्यासाठी खर्च करण्यात आलेले आहेत, दोन लाख कोटी रुपयांचा महसूल त्याच्यातून जनरेट होणार आहे या एका इव्हेंटमधून, हे सांगितलं जात होतं. सोमवारी एका दिवशी एक कोटी सत्तेचाळीस भाविकांनी डुबकी घेतली याचे आकडे दिले जात होते. आज मौनी अमावस्येच्या दिवशी तब्बल सात कोटी भाविक येतील असा अंदाज वर्तवला जात होता. हे सगळे आकडे कालपर्यंत तोंडपाठ होते, मीडियामधून झळकत होते, पण ज्या क्षणी ही दुर्घटना घडते त्याच्यानंतर पुढच्या सतरा अठरा तासांमध्ये सुद्धा नेमका किती भाविकांचा जीव गेलेला आहे याचा आकडा मात्र बाहेर येऊ शकत नाही. काल मध्यरात्री दोन तीनच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मौनी अमावस्या, त्यामुळे साहजिक आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी होती आणि घाटावरती ज्या ठिकाणी हे स्नान केलं जातं त्याच्या शेजारीच मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आधीच पोहोचलेले होते, काही जण तिथं झोपलेले होते त्या काठावरती. आणि ज्यावेळी स्नानाची गर्दी वाढली त्यावेळी त्या गर्दीला म्हणजे कंट्रोल करणं शक्य झालं नाही. तिथली गर्दी जी वाढलेली आहे ती या झोपलेल्या लोकां लोकांच्या जागेवरती तिथं त्यांच्या अंगावरती पडायला लागले लोक आणि त्याच्यातून ही दुर्घटना घडली अशी एक प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. पण या सगळ्या अव्यवस्थेबद्दलचे कुठलेही प्रश्न तुम्हाला मीडियामध्ये दिसत नाहीयेत. त्याच्याऐवजी आज सकाळी मी जेव्हा टी व्ही बघत होतो थोडा वेळ, तेव्हा काय स्वरूपाच्या बातम्या दिसत होत्या, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीन वेळा योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून चर्चा घेतली, प्रत्यक्ष घटनेचा अहवाल जो आहे तो मागवलेला आहे, त्याच्याबद्दलचे तपशील गोळा केले. योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल सुद्धा अशाच पद्धतीच्या बातम्या येत होत्या. पण आत्ता ज्या क्षणी मी हा व्हिडिओ करतोय त्या क्षणापर्यंत सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी थेट शोक संदेश जो आहे तो त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती अजूनही दिलेला नाहीये. केवळ अफवांवरती विश्वास ठेवू नका अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत.
या कुठल्या अफवांबद्दल योगी आदित्यनाथ बोलतायत आणि त्याच्याबद्दलचा प्रश्न कुणालाच का पडत नाहीये? तिथं काही भाविकांचा जीव गेलेला आहे, लोक मदतीसाठी टाहो फोडतायत, त्यांना अनेकांना तिथं ती मदत उपलब्ध झालेली नाहीये. या त्या अफवा आहेत का? आणि केवळ अफवांवरती विश्वास ठेवू नका असं म्हणून परिस्थिती जी आहे ती दडपण्याचा प्रयत्न होतोय का? खरं तर गेल्या मागच्या अनेक कुंभमेळ्यांचा इतिहास बघितला तर चेंगराचेंगरी ही जणू नित्याचीच बाब घडलेली आहे. म्हणजे प्रयागराजचे तर मी आकडे बघत होतो, दोन हजार तेराला सुद्धा इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये चेंगराचेंगरी झालेली होती, जी नंतर स्टेशनवरती झालेली होती भाविक परतत असताना. पण ही जी चेंगराचेंगरी आहे ती प्रत्यक्ष शा कुंभमेळ्याचं जे स्नान असतं त्या ठिकाणची आहे. आता याच्यामध्ये खरं तर राजकारण करण्याची अजिबात गोष्ट नाहीये, पण दुर्दैव काय आहे माहिती आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत प्रत्येक घटनेमध्ये ब्लेम हा नेहरूंच्या वरती जात असतो आणि मला असं वाटलं की कदाचित कुंभमेळा त्याला अपवाद असेल, पण दुर्दैवानं इथं सुद्धा त्यांनी याच्या आधी नेहरूंना जबाबदार धरलेलं आहे. हो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे झालेलं आहे. एक जुना व्हिडिओ मला सापडला ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीसशे चोपन्नला जो कुंभमेळा झाला होता त्याच्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन सुद्धा सगळ्या व्यवस्थेनं पंतप्रधान नेहरूंच्या वरती आळ येऊ नये म्हणून कशा गोष्टी दडपलेल्या होत्या याच्याबद्दल भाष्य केलेलं होतं. आपल्याकडे म्हणतात ना, करावं तसं भरावं, किंवा कर्म जे आहे ते तुमचा कधी पिछा सोडत नसतं. तशाच पद्धतीनं आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळामध्ये ते पंतप्रधान असताना आता ही दुर्घटना घडलेली आहे. या दुर्घटनेबद्दल म्हणजे बीबीसीनं काही ठिकाणी रिपोर्टिंग केलेलं आहे. प्रत्यक्ष ग्राउंडवरची स्थिती नेमकी काय आहे, ज्यावेळी ती घटना घडली त्याच्यानंतर किती मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स इकडून तिकडे जात होत्या, मदत केंद्राबद्दलची स्थिती नेमकी काय होती, लोकांची स्थिती काय होती, आणि हा श्रद्धेचा विषय आहे. तिथं हे पण दिसलं की ज्या क्षणी ही दुर्घटना घडली त्याच्यानंतर सुद्धा तिथं पुन्हा त्या स्थळावरती येऊन स्नानासाठी धडपड करणाऱ्या लोकांची सुद्धा कमी नव्हती. हे सगळं चित्र बीबीसी सारख्या काही अपवादात्मक माध्यमांच्या मध्ये दिसलं. बाकी ठिकाणी मात्र केवळ सरकारची बाजू जी आहे ती जास्त प्रभावीपणे मांडली जाते. मी ज्या व्हिडिओचा उल्लेख केला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बद्दलचा, विश्वास बसत नाही खरोखर, म्हणजे मलाही माहिती नव्हतं की अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आज जेव्हा ही चेंगराचेंगरीची घटना घडतीये त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हे शब्द तुम्हाला कसे वाटतात ते जरा ऐका.
पंडित नेहरू जब प्रधानमंत्री थे, ये कुंभ के मेले में आए थे।
मैं जो आज बात बता रहा हूं, उस खबर को पांच पांच छह छह दशक से दबा दिया गया है, छिपाया गया है. इतना ही नहीं, असंवेदनशीलता सीमा पार की की गई है. भाइयों बहनों, पंडित नेहरू आए थे तब तो मेला इतना बड़ा नहीं होता था, उसके बावजूद भी यहां पर कांग्रेस की सरकार थी, दिल्ली में कांग्रेस की सरकार थी, पंचायत से पार्लियामेंट तक अकेले कांग्रेस वाले थे और पार्टियों का तो नामो निशान नहीं था, कई पार्टियां तो पैदा भी नहीं हुई थी. मेरे उत्तर प्रदेश के लोगों, ये खबर सुन के आज आपको भी धक्का लगेगा. पंडित नेहरू जब आए थे, अव्यवस्था के कारण यहां भगदड़ मच गई थी. कुंभ के मेले में हजारों लोग मारे गए थे, कुचल करके मारे गए थे. लेकिन सरकार की इज्जत बचाने के लिए पंडित नेहरू पर कोई दोष न मढ़ जाए, दाग न लग जाए, इसलिए उस समय के मीडिया ने भी ये चीजें दिखाने की बहादुरी नहीं दिखाई. एकाध दो अखबार के कोने में खबर छपी, उसे भी दबा दिया गया. उन परिवार जिन्होंने अपना स्वजन खोया था, उसके नामों का कहीं जिक्र नहीं होने दिया, एक रुपया उनको दिया नहीं.
म्हणजे कल्पना करा की एकोणीसशे चोपन्न साली आपल्याकडे काही C C T V footage नव्हतं किंवा ड्रोन कॅमेरे नव्हते, हीट सेन्सॉर नव्हते किंवा नाईट व्हिजन करणारे कॅमेरे अवेलेबल नव्हते. त्या काळामध्ये जी दुर्घटना झालेली होती त्याच्याबद्दल नेहरूंना दोष धरण्यात आलेले होते. आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहोत, आता सुद्धा पुन्हा हेच घडत आहे. आणि कालपर्यंत या सगळ्या घटनेचं पॉलिटिकल मायलेज हा कसा एक धार्मिक दृष्ट्या महत्त्वाचा उत्सव आहे हे सांगण्यामध्ये, त्याचं मार्केटिंग करण्यामध्ये जे लोक व्यस्त होते ते चेंगराचेंगरीची घटना झाल्यानंतर त्याची जबाबदारी मात्र घ्यायला तयार नाही आहेत. जे कोणी लोक याच्याबद्दलचे प्रश्न विचारतायत, आमच्यासारखे जे कोणी लोक व्हिडिओच्या माध्यमातून सत्यस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतील त्यांना देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न होईल, धर्मविरोधी ठरवण्याचा प्रयत्न होईल. आणि त्यामुळंच या सगळ्याबद्दल नेहा सिंग राठोडनं सुद्धा एक अपील केलेलं आहे. तिचा प्रत्यक्ष अनुभव तिनं सांगितला, ती काय म्हणते ते पण ऐका.
सुबह उठते ही मुझे कुंभ में भगदड़ और मौतों की खबर पता चली और सबसे पहले मैंने अपनी मां को फोन करके कुंभ आने से रोक दिया।
भाजपा की चुनावी तैयारियों की कीमत आम जनता अपनी जान देकर चुका रही है। भाजपा सरकार ने कुंभ में ज्यादा से ज्यादा भीड़ इकट्ठा करने के लिए एड़ी चोटी का जोर लगा दिया है, क्योंकि उसे दो हज़ार सत्ताईस में चुनाव लड़ना है। उसे कुंभ में भीड़ का रिकॉर्ड बनाना है। लोग मरे या जिए, इससे उन्हें कोई मतलब नहीं है, उन्हें बस ज्यादा से ज्यादा सिर गिनने से मतलब है। इस भगदड़ के बाद अब प्रशासन से लेकर मीडिया तक सरकार को बचाने में लग जाएंगे। गोदी मीडिया मरने वालों को ही भगदड़ का जिम्मेदार बताएगा और संभव है कि कुछ नेता अपनी आदत के मुताबिक इसे सामान्य घटना भी बता दें कि करोड़ों की भीड़ में तो ये सब होता ही रहता है। फिलहाल घायलों और मृतकों की सही संख्या क्या है, इसे जानने की कोशिश जरूर कीजिएगा। सरकार जो कहे वही मत मानिएगा, अपनी बुद्धि का भी उपयोग कीजिए।
बराच काळ उत्तर प्रदेशचे जे सगळे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा या घटनेवरती पांघरून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. अनेक महत्त्वाचे अधिकारी तर ही छोटी घटना आहे असं म्हणत होते. इतक्या मोठ्या संख्येनं भाविकांचा जीव गेलेला आहे, पण तरी देखील या अधिकाऱ्यांना ही घटना छोटीशी वाटते. त्यामुळं विचार करा की कुंभमेळ्यासारख्या या इतक्या मोठ्या महोत्सवामध्ये साहजिक आहे की प्रशासनाच्या दृष्टीनं या सगळ्याचं नियोजन करणं हे खूप चॅलेंजिंग गोष्ट असते. त्याच्याबद्दल ज्या काही गोष्टी होतात त्याचं कौतुकच आहे, पण ज्यावेळी अशी दुर्घटना घडते त्याच्यानंतर त्याच्याबद्दलचे बेसिक प्रश्न जे आहेत ते विचारले पाहिजे. म्हणजे जेव्हा हेमा मालिनी तिथं पोहोचते, जेव्हा अनिल अंबानी कुंभमेळ्यात पोहोचतात, जय शहा पोहोचतात, हे सगळे व्ही आय पी ज्या ठिकाणी पोहोचतात त्यांच्या स्नानाच्या वेळी कधीही चेंगराचेंगरी घडत नाही किंवा त्या चेंगराचेंगरीमध्ये यांना कुठलाही त्रास होत नाही. कालच परवाचे दृश्य आहेत की अनिल अंबानी संपूर्ण फौज फाट्याच्या सह तिथं जाऊन शाही स्नान करतायत. आता अनिल अंबानी तुम्हाला माहिती आहे की बँकांची कर्ज बुडवल्यामुळं ते धोक्यात आलेले होते, त्यांची कंपनी आता कदाचित ही डुबकी घेतल्यामुळं ते शुद्ध झालेले आहेत, नवीन कर्ज त्यांना मिळू शकतील आणि आपल्या बँकासुद्धा आता त्यांनी ज्या अर्थी कुंभमेळ्यात स्नान केलेलं आहे त्या अर्थी त्यांना पवित्र मानून पुन्हा नवीन कर्ज आपल्याच पैशातून द्यायला सुद्धा तयार होईल, कुणी सांगावं. पण ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशा घटनेनंतर तरी किमान व्यवस्थेबद्दलचे प्रश्न विचारणं जाणं हे अपेक्षित होतं. दुर्दैवानं माध्यमांच्या मध्ये सरकारची बाजू जी आहे ती जास्त प्रभावीपणे मांडली जाते, भाविकांची मांडली जात नाहीये. कुंभमेळ्यातलं हे जे नियोजन आहे त्याच्यामध्ये व्ही आय पींचा कुंभ वेगळा आणि सामान्यांचा कुंभ वेगळा याच्याबद्दल सोशल मीडियावरती जी चर्चा होत होती त्या दृष्टीनं खरोखर काही प्रश्न विचारणं आवश्यक आहे. या चेंगराचेंगरीत ज्यांचा जीव गेलेला आहे त्यांना श्रद्धांजली, पण इतका मोठा उत्सव करत असताना सरकारी दृष्टीनं जी आव्हानं असतात ती लक्षात घेऊन सुद्धा दुर्घटना घडल्यानंतरची ही अशा पद्धतीची लपवालपवी जी आहे ती योग्य नाहीये. जे लोक श्रेय घेतात त्यांनी जबाबदारी घ्यायला सुद्धा पुढे यायला हवं.
तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि तुमचा आजचा या घटनेबद्दलचं रिपोर्टिंग ऐकण्याचा अनुभव काय आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे वक्तव्य मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ऐकवलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कळवा. धन्यवाद.